तर आज आपण बनवणार आहोत पावभाजी. आता पावभाजीच्यासाठी आपल्याला भाजी बॉईल करायची आहे. त्याच्यासाठी आपण इथे ओले वाटाणे घेतलेत, इथे आपण पाच टॅमॅटो घेतले, इथं आपण चार बटाटे घेतले आणि हे आपण पाव किलो फ्लावर घेतले. आता हे सगळं आपण बॉईल करून घेणार आहे. आपण हे सगळं आता मस्त धुवून घेतले. आता हे आपण कुकरमध्ये टाकू. आता आता सगळ्या भाज्या मी टाकून घेतल्या त्याच्यात. आता मी याच्यात मीठ टाकणार आहे. फक्त बॉईल करायला मीठ लागेल तेवढंच मीठ टाकायचा. हा जरा वेगळा मीठ आहे, रॉक सॉल्ट म्हणून, त्याच्यामुळं मी जास्त टाकते. आणि आता याच्यामध्ये आपण पाणी टाकू, थोडासा पाणी टाकायचा आणि याच्या आपण पाच सहा शिट्टे घेऊ आणि याला आपण उकडून घेऊ. तर आता आपण फोडणीच्यासाठी इथं पाच कांदा घेतले आहे मीडियम साईजचं. हे आपण आता या अशा क्रशरमध्ये क्रश करून घेणार आहोत, म्हणजे जरा जास्त बारीक होईल आणि आपला कांदा पण पटकन शिजेल. आणि इथं आपण या तीन शिमला मिरची घेतल्या, या पण शिमला मिरची आपण याच्यानंच क्रश करून घेणार आहोत. तर आता यो क्रश के हे दोन्ही क्रश करून नंतर तुम्हाला दाखवतो. तर आता आपण इथं ते कांदे पाच कांदे घेतलेले मीडियम साईजचे, ते क्रश करून घेतले आणि त्याच्यानंच आपण या तीन शिमला मिरची पण क्रश करून घेतल्या. हे मला जास्त बारीक पाहिजे होतं म्हणून मी क्रश करून घेतले. आणि तुम्हाला जर बारीक कापून घ्यायचं असेल तर तुम्ही कापून पण घेऊ शकता. आणि ही अद्रक लसूण पेस्ट आहे दोन चमचा आणि ही कोथिंबीर आहे आपल्या आवडीनुसार. आणि हे आपण मसाले घेतलेत, यो आहे आपला आगरी मसाला, हे दोन चम्मच घेतलेत मी, न अर्धा चम्मच हल्दी घेतले. हा घरचा कुटलेला मसाला आहे, हा अर्धा चम्मच घेतले. हा दीड चम्मच धनिया जिरा पावडर घेतले. हा एक चम्मच आगरी काश्मीरी सॉरी काश्मीरी लाल मसाला आहे, हा आगरी मसाला. आणि हा चवीनुसार मीठ घेतले. आणि हा फूड कलर आहे, हा आपल्या आवडीनुसार पाहिजे असेल तर घ्यायचा, नाही तर नाही, नाहीतर याच्यामध्ये होईलच. आणि यो आपण घेतले पावभाजी मसाला एव्हरेस्टचा. आणि आता इथं आपली भाजी पण बॉईल झाले, उकडून झाले मस्त. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊ. तर आता आपण इथं कढई गरम केले आणि त्याच्यात आपण दोन दोन पल्ली तेल टाकले आणि हा आपण अमूल बटर टाकून घेणार आहोत. आता आपला बटर पण मेल्ट झालंय, तर आता याच्यात आपण कांदा टाकू. तर बघा आता मी कांदा टाकले आणि आता कांद्यावर आपण मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे आपला कांदा लवकर शिजेल. तर आता मी कांदा पूर्ण गोल्डन ब्राऊन शिजवून घेणार आहे.
आता यो कांदा शिजेपर्यंत मी आता ही आपली जी भाजी शिजले, बॉईल झाले, ती मी क्रश करून घेते. आपलं शिजले, अर्धा शिजून झाले, अजून आता आपल्याला अर्धा शिजवून घ्यायचा आहे कांदा. तर आता आपला कांदा बघा मस्त गोल्डन ब्राऊन झाले. याच्यात आता आपण अद्रक लसूणची पेस्ट बघा, आता मी याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकले दोन चम्मच. आता ही अद्रक लसूणची पेस्ट मस्त मिक्स करते आणि हिला दोन मिनिटं शिजवून घेते. आता ही अद्रक लसूणची पेस्ट मस्त आपली शिजले. आता हे जे मी सगळं मसाला काढलेला ते सगळं मसाला टाकून घेते. फक्त यो जो फूड कलर आहे तो मी टाकायचा ठेवते, तो आपण नंतर भाजी वगैरे टाकल्यानंतर टाकणार आहोत. आणि जी मी सगळी भाजी क्रश करून घेतली, तर आता मी हे सगळे जे मसाले आहेत ते सगळे टाकून घेते. तर आता मी हे सगळं मसाला टाकून घेतले आणि हे सगळं मसाला मस्त आता मी मिक्स करते आणि अर्धा मिनिटं हे मसाला शिजवते मी. बघू शकता आपले मसाल्याचाच कलर मस्त आले, पण भाजीला थोडा कसा कलर पाहिजे त्याच्यामुळे मी फूड कलरचा वापर केले. आता आपला मसाला शिजलाय, याच्यानंतर आपण शिमला मिरची टाकून घेऊ. टाकले ही शिमला मिरची मस्त मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ आणि हिला वाफेवर चार ते पाच मिनिटं स्लो गॅसवर आपण शिजवून घेऊ. तर बघा आपली शिमला मिरची शिजते. आता आपल्याला जरा पटकन शिजवायचं आहे म्हणून आता मी याच्यात थोडासा पाणी टाकते. बघा आता हा छोटा ग्लास मी याच्यामध्ये पाणी टाकते पटकन शिजासाठी. आता याला मी मिक्स करते. बघा आपला कलर मसाल्याचा मस्त आले. आता मी जरा अजून दोन ते तीन मिनिटं फास्ट गॅसवर शिजवते. पूर्ण आपल्याला या शिमला मिरचीचा पाणी करून घ्यायचं आहे. तर आता आपण परत एकदा चेक करून घेऊ. शिजत चालले आपली शिमला मिरची, अजून थोडा वेळ आपण शिजवून घेऊ. फास्ट गॅस ठेवले त्याच्यामुळे आपण लगेच लगेच चेक करायचा, नाहीतर खालती लागेल. तर आता आपण परत एकदा चेक करून घेऊ. आता आपली अर्धी जास्त शिमला मिरची शिजलेली आहे. तर आता आपण याच्यात ती जी भाजी क्रश केली ती भाजी सगळी टाकून घेऊ.
आता हे जे आहे याच्यात थोडासा मी पाणी टाकते आणि सगळी भाजी याच्यात टाकून घेते. तर बघा आता मी एवढा पाणी घेतले, कारण की आपल्याला म्हणजे जास्त घट्ट घट्ट पावभाजी नाही ठेवायची, म्हणून मी एवढा पाणी टाकून तिला शिजवून घेणार आहे मी जरा जास्त, म्हणजे आपले मसाल्याचे फ्लेवर पण मस्त शिजतील आणि सर्व भाजीला मस्त लागतील. तर आता मी मिक्स करून घेते. तर बघा आता मी तेवढं पाणी टाकलं होतं आणि सगळी भाजी मी मिक्स करून घेतले. तर आपली एवढी अशी जाड जाड ग्रेव्ही झालेली आहे पावभाजीची. तर आता मी हिला पाच मिनिटं अजून शिजवून घेईन आणि मग याच्यामध्ये नंतर आपला हा जो एव्हरेस्टचा पावभाजी गरम मसाला आहे तो टाकेन आणि मी फूड कलर याच्यामध्ये टाकणार आहे. आता पाच मिनिटं मी भाजी शिजवते, मग नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा आता इथं आपली पावभाजी पाच मिनिटं मी शिजवून घेतले मस्त. आता याच्यात मी पावभाजीचा गरम मसाला टाकते आणि जो फूड कलर मी थोडासा घेतले तो याच्यामध्ये मिक्स करते. तर बघा आता मी याच्यामध्ये कलर आणि हे टाकले पावभाजी गरम मसाला. आता मी याला मिक्स करून घेते. तर आता मी मिक्स करून घेते सर्व व्यवस्थित आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मस्त मिक्स करून झाले. आता मी याच्यावरती कोथिंबीर टाकते आणि आपली आता पावभाजीची रेसिपी तयार झालेली आहे. कलर पण तुम्ही बघू शकता, आता मोबाईलमध्ये एवढा नीट दिसत नाहीये, पण कलर वगैरे म्हणजे असं व्यवस्थित लाल झाले, एकदम जास्त लाल पण नाही, जसं पाहिजे तसं झाले. आता आपली पावभाजीची रेसिपी तयार झाले. आता मी याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकते. आपली पावभाजी रेडी. तर बघू शकता आता इथं आपली पावभाजी रेडी आहे खायसाठी. मस्त पावांना पण बटर लावले आणि भाजल्यात. मस्त आपली पावभाजीची डिश रेडी आहे.